Hello friends, मी सुवर्णा Vira Fashion Designer या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला आज या व्हिडिओमध्ये व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर त्याच्यासाठी मी क्रॉसपट्टी बाह्या या अस्तर पलटवून अशा पद्धतीने सर्व बाजूंनी शिलाई करून एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घेतलेली आहे आणि सर्व पॅटर्न मी तयार करून घेतलेले आहेत. डबल कटोरी मी ह्या व्हिडिओमध्ये कुठेही कटिंग न करता तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीची कुठेही कटिंग न करता साध्या कटोरीपासून डबल कटोरी तयार करायची असेल तर तुम्ही एंड स्क्रीनमध्ये किंवा शेवटी एंड स्क्रीनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तिथं तुम्ही बघू शकता. आणि कटिंग न करता साध्या कटोरीपासून तुम्ही डबल कटोरी ही अगदी छान सोप्या पद्धतीत करू शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व पॅटर्न तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला यांची शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करायच्या आधी सर्व भाग हे समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत आणि मग शिलाई करायची आहेत. मग मी साईड बेल्ट आणि कटोरी एकमेकांवर बरोबर कोणे अशा पद्धतीने ठेवून त्यांची शिलाई करून घेत आहे. शिलाई करत असताना आपल्याला हलक्या हाताने शिलाई करून घ्यायची आहे. तर मी अशा पद्धतीने हळूवारपणे हलक्या हाताने कुठेही दोघंही भाग अजिबात न ओढता शिलाई करून घेत आहे. जर कटोरीचा थोडाफार भाग पाव इंच थोडाफार उरत असेल तर तो आपण खालच्या बाजूला कटिंग करू शकतो. नंतर आपल्याला त्याच्यावरती डबल शिलाई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे भाग पूर्ण स्टिचिंग मी करून घेतले. नंतर आपल्याला क्रॉस पट्टी किंवा योग पट्टी म्हणू शकतो आपण त्याला, ते आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण जर ब्लाऊजची किंवा Katori Blouse किंवा डबल कटोरी ब्लाऊजची जर शिलाई करून घेतली तर कमीत कमी वेळेमध्ये शिलाई पूर्ण होते. नंतर त्याच्यावरती आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. अशाच पद्धतीने मी दुसऱ्याही बाजूला अगदी कमी वेळेत आणि छान पद्धतीत शिलाई करून घेत आहे. शिलाई करत असताना योगपट्टी आणि कटोरीचे दोघंही कोने एकमेकांवर ठेवायचे आहेत आणि छान पद्धतीने कटिंग शिलाई करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला अशा पद्धतीने मी 1.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि ती बरोबर एका बाजूने फोल्ड करून तिच्यावर शिलाई करून घेत आहे. ह्या ब्लाऊजला मला बटन आणि काजं बनवायचे आहेत आणि एका बाजूला बटन लावून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी अशा पद्धतीने मी शिलाई करून घेत आहे. ती पट्टी आपल्याला इथं काजं बनवायची आहे, त्याच्यासाठी ती पट्टी आपल्याला आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायची आहे आणि कडेने इथं डबल शिलाई करून घ्यायची आहे. काजंही आपल्याला नंतर बनवून घ्यायची आहेत.
बटन ही उजव्या बाजूला जोडायची असतात आणि काजपट्टी ही आपल्याला डाव्या बाजूला बनवायची असते. अशा पद्धतीने मी ही 1.5 इंचाची पट्टी घेऊन आतल्या बाजूला फोल्ड करून घेतलेली आहे. तुम्ही 2 इंचाची घेतली तरीही चालेल. नंतर मी दुसऱ्या बाजूची पट्टी घेऊन तीही दुसऱ्या बाजूची पट्टी मी अशाच पद्धतीने तयार करून घेतली आणि दोघंही बाजूंची मी ही छान पद्धतीने शिलाई करून घेतलेली आहे. तर एका बाजूला जी लहान पट्टी आहे तिथं आपल्याला बटन लावायचे आहेत आणि जी मोठी पट्टी जोडलेली आहे तिथं आपल्याला काजं बनवून घ्यायची आहेत. दोघंही भाग सारखे आहेत किंवा नाही ते चेक करून घ्यायचे आहेत. पायपिंग करायची आधी आपल्याला ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे आणि दोघंही भाग चेक करून गळ्याकडच्या बाजूला जो भाग थोडा कमी जास्त असेल तो कटिंग करून घ्यायचा. नंतर मी 1.5 इंचाची पट्टी घेऊन अशा पद्धतीने ती फोल्ड केली आणि गळ्याच्या बाजूला ती अशी फोल्ड करून मी थोडी हलक्या हाताने खेचत पट्टी खेचायची आहे आपल्याला, ब्लाऊज पीस हा खेचायचा नाही. तर मी इथं गळ्याला आकार देत अशा पद्धतीने तिथं शिलाई करून घेत आहे. 0.25 इंच इतकं मार्जिन सोडत मी इथं शिलाई करून घेतलेली आहे. मला इथं पायपिंग करायची नाही, तर गोल आकार जिथं आहे गळ्याचा तिथं थोडे कट मारून घेत आहे आणि नंतर मग आपल्याला खालच्या बाजूला बरोबर शिलाई आहे किंवा नाही चेक करून नंतर वरच्या बाजूला अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. कडेकडेने जर तुम्हाला इथं ही शिलाई नंतर काढून तिथं हात शिलाई करायची असेल तर तुम्ही हात शिलाई सुद्धा करू शकता, परंतु मी इथं अशाच पद्धतीने ही शिलाई राहू देणार आहे. तर अशा पद्धतीने मी छान अशी पायपिंग न करता शिलाई करून घेतली. दोघंही बाजूंना छान आलेली आहे. परफेक्ट अशा पद्धतीने मी दोघंही बाजूंची शिलाई करून घेतली. मागच्या बाजूला इथं मी आपण जेव्हा मागचा टक्स देतो तेव्हा खालचे भाग कमी जास्त होतात, तेव्हा मी अर्ध्या इंचाला थोडं कमी अशा पद्धतीने ती कटिंग करून घेतली आणि नंतर मी कमरपट्टी ही अशा पद्धतीने जोडून घेतली. नंतर तुम्हाला तिथं हातशिलाई करून घ्यायची आहे. दोघंही भाग मी अशा पद्धतीने चेक करून घेतले. गळ्यालाही छान आकार आलेला आहे. छान अशा पद्धतीने मी दोघंही बाजूंची शिलाई करून घेतली. नंतर आपल्याला दोघंही बाजूंच्या बाह्या चेक करून घ्यायच्या आहेत. फिटिंग करायच्या आधी आपल्याला ही एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. दोघंही बाजूंच्या बाह्या सारख्या आहेत किंवा नाही त्या चेक करून घ्यायच्या आहेत आणि जर थोडाफार कमी जास्त होत असतील तर त्या आपल्याला लगेच त्यांची कटिंग करून घ्यायची आहे.
जेव्हा काखेतील भाग मागे पुढे होतात किंवा शिलाई करत असताना फिटिंग साईडच्या बाजूला खालचे दोघंही पार्ट मागे पुढे होत असतात, त्याच्यासाठी आपल्याला ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. बाह्या जोडायच्या आधी आणि फिटिंग करायच्या आधी आपल्याला ह्या गोष्टी क्लिअर करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी दोघंही बाजूंच्या बाह्या चेक करून घेत आहे आणि जर बाह्या कमी जास्त होत असतील तर मी त्यांची कटिंग करून घेत आहे. दोघं बाह्या मी सारख्या करून घेतल्यानंतर आपल्याला मागच्या बाजूच्या दोघंही भागांना खुणा करून घ्यायच्या आहेत. नंतर आपल्याला मागच्या बाजूला आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत आणि पुढचे दोघंही पॅटर्न हे अशा पद्धतीने ठेवून ते आपल्याला चेक करून घ्यायचे आहेत. ते अगदी सारखे आहेत किंवा नाही, ते सरळ रेषेत आहेत किंवा नाही, ते अशा पद्धतीने आपल्याला चेक करून घ्यायचे आहेत. आणि जर थोडाफार भाग कमी जास्त एखादा होत असेल तर आपल्याला त्याची कटिंग करून घ्यायची आहे. म्हणजे काखेतील दोघंही भाग सरळ रेषेत येतील आणि कुठेही चुन्या घोळ येणार नाही. दुसऱ्याही बाजूला मी त्याच पद्धतीने ठेवून घेत आहे आणि दोघंही भाग चेक करून बघत आहे सारखे आहेत किंवा नाही. जरी आपण कटिंग करत असताना परफेक्ट अशा पद्धतीने केलेली असली, परंतु शिलाई करत असताना कापड हे स्ट्रेचेबल असतात, थोडेफार ते मागे पुढे होत असतात, त्याच्यामुळे आपल्याला त्यांची कटिंग करून घ्यायची आहे. ह्या महत्त्वाच्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला बाह्या जोडायच्या आधी किंवा फिटिंग करायच्या आधी लक्षात ठेवायच्या आहेत आणि अशा पद्धतीने चेक करून घ्यायचे आहेत. त्याच्या आधी आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने शोल्डर ठेवून आपल्याला ते दोघंही बाजूंचे शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. शोल्डर जोडत असताना गळ्याकडच्या बाजूला आपल्याला डबल शिलाई करून लॉक करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर शोल्डरवरतीही आपल्याला डबल शिलाईही करून घ्यायची आहे. दोघंही बाजूंचे शोल्डर जोडून झालेले आहेत. नंतर आपल्याला शोल्डर ही दोघंही बाजूंचे चेक करून घ्यायचे आहेत. जोडून झाल्यानंतर अशा पद्धतीने सरळ रेषेत ठेवून सारख्या पद्धतीने सरळ करून घ्यायचे आहेत. जर एखादा भाग कमी जास्त असेल तर त्याची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. खालच्या बाजूचा भाग आपल्याला गळ्या पुढच्या बाजूला करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला अशा पद्धतीने दोघंही बाजूंचे बाह्या समोरासमोर ठेवून त्या जोडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने ते आपल्याला चेक करून घ्यायचे आहेत. तर बाह्या जोडत असताना केव्हाही पुढच्या बाजूला बाही थोडी कमी पडत असते आणि मागच्या बाजूला थोडी बाही उरत असते. तर मी बाह्या पुढच्या बाजूला थोडी कमी पडत होती तर मी मध्ये सेंटरपासून न जोडता मी ती पूर्ण इकडच्या बाजूकडून जोडून घेत आहे. परंतु जोडत असताना ती आपल्याला ओढायची कुठेही नाही. अशा पद्धतीने जोडून घेतली मी.
नंतर मध्ये सेंटर हा बरोबर शोल्डरवरतीच यायला पाहिजे. पाव इंच मागे अर्धा इंच जर मागे पुढे थोडाफार झाला तर काहीही हरकत नाही. तर मी अशा पद्धतीने बाही जोडून घेतली. बाही ही पूर्ण दोघंही बाजूंना परफेक्ट, कुठेही कमी जास्त अशी झालेली नाही. त्याच्यानंतर बाहीवरतीही आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे. दुसऱ्याही बाजूची बाही मी अशाच पद्धतीने चेक करून घेत आहे. आपण जर आर्महोलचा घेर मोजून घेतलेला असेल तर बाही अशी कमी जास्त होत नाही, परंतु इथं मी कटिंग करत असताना बॅक साईडचा जो पॅटर्न आहे त्याचा मुंड्याचा घेर मी अशा पद्धतीने मोजलेला होता, त्याच्यामुळे हे भाग कमी जास्त होत असतात. नंतर मी बाहीचा दुसऱ्याही बाजूला मध्ये सेंटरपासून अशाच पद्धतीने चेक करून घेत आहे. तर बाही मागच्या बाजूला थोडी उरत आहे आणि पुढच्या बाजूला थोडी कमी पडत आहे, त्याच्यासाठी मी मध्ये सेंटरपासून ही बाही जोडणार नाही, तर मी ती सुरुवातीपासूनच जोडून घेत आहे. जोडत असताना बाही आपल्याला कुठेही ओढायची नाही, दोघंही भाग आपल्याला हलक्या हलक्या हाताने शिलाई करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला बाही जास्त दोघंही बाजूंना कमी पडत असेल तर तुम्ही अर्धा इंच कटिंग करत असताना एक्स्ट्रा घेऊ शकता, परंतु ती एक्स्ट्रा जर एक्स्ट्रा होत असतील तर आपण जेव्हा फिटिंग करतो तेव्हा एक्स्ट्राच्या भागाची आपण कटिंग करत असतो आणि जे माप आपले घेतलेले असतात ते माप टाकून आपण त्यांची कटिंग करून घेत असतो. त्याच्यानंतर आपल्याला बाही बरोबर मी अशा पद्धतीने जोडून त्याच्यावरती मी डबल शिलाई करून घेत आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्स करून मला नक्की कळवा. अशा पद्धतीने मी दोघंही बाजूंच्या बाह्या या जोडून घेतल्या. नंतर दोघंही बाजूंना मी फिटिंग करायच्या आधी पाव इंच किंवा अर्धा इंचावर आपल्याला आधी शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करायच्या आधी दोघंही बाजू अशा पद्धतीने चेक करून घ्यायचे आहेत व थोडीफार बाजू जर कमी जास्त होत असेल तर आपण जिथं बाह्या जोडलेल्या आहेत तर वरची बाजू थोडी जास्त होत आहे, तर आपण जिथं बाही जोडलेली आहे तिथं 1 पॉईंट इतक्या अंतरावर मी 2-2.5 इंचावर अशा पद्धतीने शिलाई करून घेत आहे आणि मग मी दोघंही भाग चेक करून बघत आहे. तर दोघंही भाग अगदी परफेक्ट असे आलेले आहेत. नंतर मी इथं शिलाई करून घेत आहे आणि फिटिंगची मापं मी ही नंतर टाकून घेणार आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने जी फिटिंगची मापं असतील ती टाकून घ्यायची आहेत आणि त्या पद्धतीने पाव इंच इतक्या अंतरावर 1-2 शिलाया एक्स्ट्राच्या करून घ्यायच्या आहेत.
तर अशा पद्धतीने मी दुसऱ्याही बाजूला चेक करून घेत आहे. तर दुसऱ्याही बाजूला सेम त्याच पद्धतीने पुढचा भाग थोडा एक्स्ट्रा होत आहे, तर मी तिथं जिथं बाह्या जोडलेल्या आहेत तिथं मी 1 पॉईंट इतक्या अंतरावर तिथं शिलाई करून घेत आहे. शिलाई करत असताना पूर्ण बाहीला न करता 2-2.5 इंचापर्यंत करून घ्यायचे आहे आणि दोघंही भाग सारखे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी ते चेक करून घेत आहे आणि परत इथं मी अर्ध्या इंचावर किंवा पाव इंचावर शिलाई करून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला बरोबर दोघंही भाग पकडून घ्यायचे आहेत आणि शिलाई करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला बाह्या चेक करून घ्यायचे आहेत. तर काखेतील दोघंही भाग अगदी एकसारखे आलेले आहेत, कुठेही मागे पुढे झालेले नाही. त्याच्यासाठी आपल्याला शिलाई करत असताना, बाह्या जोडत असताना महत्त्वाच्या या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. दोघंही बाजूंना सेम त्याच पद्धतीने काखेतील भाग अगदी सरळ रेषेत आलेले आहेत आणि शिलाई ही अगदी फिटिंगच्या जागेवर अगदी सरळ आलेली आहे. अशा पद्धतीने मी फिटिंगची मापं टाकून घेतली. तुम्ही जे मापं घेतलेले असतील ते टाकून घ्यायचे आहेत आणि दोघंही बाजूंना 1-2 एक्स्ट्राच्या शिलाया ह्या करून घ्यायच्या आहेत. मी दोघंही बाजूंना सेम याच पद्धतीने करून घेतलेलं आहे. फिटिंगची मापं टाकून घेतली आणि 1-2 एक्स्ट्राच्या शिलाया मी या टाकून घेतलेल्या आहेत. तर पूर्ण शिलाई झाल्यानंतरही काखेतील भाग अगदी सरळ समोरासमोर आलेले आहेत, ते तुम्ही समोर बघू शकता. फायनली तर आपला ब्लाऊज अशा पद्धतीने तयार झालेला आहे. कुठेही अशा पद्धतीने मी डबल कटोरी ब्लाऊजची शिलाई करून घेतलेली आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीची कटिंग न करता साध्या कटोरीपासून डबल कटोरी तयार करायची असेल तर तुम्ही शेवटी एंड स्क्रीनमध्ये व्हिडिओ बघू शकता आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तर गळ्याला छान अशी फिनिशिंग आलेली आहे आणि छान कटोरी कुठेही उचकलेली नाही, अशा पद्धतीने छान अशी परफेक्ट फिटिंग आलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आणि कटोरी ब्लाऊजची शिलाई तुम्हाला कशी वाटली? गळ्याला छान असा गोल आकार आलेला आहे आणि खूप छान फिनिशिंगही आलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि अशा पद्धतीने एकदा कटोरी तुम्ही शिलाई करून बघा.